हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला आजचा व्हिडिओ कुठला आहे हे कळलं असणार आहे. आणि हा व्हिडिओ बरेच दिवस खरं तर पेंडिंगसुद्धा आहे. आज आहे शनिवार, रात्रीच्या वेळी आम्ही व्हिडिओ बनवते साधारण 11:15 वाजता, कारण दिवसभर ह्यांचं काय ऑफिस हे ते चाललेलं आहे.
हो ना.
आणि असा ना म्हणजे दोघांनी बसून व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर तेवढा वेळच नाही मिळत.
किती दिवसानंतर चाललंय हे बसून व्हिडिओ.
<laughs> हां, फक्त क्वेश्चन आन्सरचा व्लॉग असेल तरच आम्ही असे दोघं दिसतो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये, नाहीतर शक्यतो काय होत नाही.
हं.
तर बऱ्याच दिवसाचं होतं जेव्हा आम्ही हे घराचं दाखवत होतो ना, म्हणजे घराचं इंटेरियर चालू आहे किंवा मग आम्ही घरी शिफ्ट झालो आहे किंवा आत्ता जेव्हा पूजा वगैरे झाली त्याच्यानंतरसुद्धा, तर तेव्हापासून कमेंट्स येत आहेत घरा रिलेटेड, मग खर्च किती झाला, वास्तुपूजा कोणी केली, किती खर्च आला किंवा बाकी सगळ्या गोष्टी. आणि आम्ही ह्याच्यावरती व्हिडिओ बनवत नव्हतो, कारण तुम्हाला काय वाटत होतं ते सांगा, म्हणजे की गोष्टी नको सांगायला वगैरे, हे का कशाबद्दल?
म्हणजे? हां, म्हणजे की बाबा ही गोष्ट घेतली, एवढ्या रुपयाला घेतली, तर ते उगाच मोठेपणा दाखवल्यासारखं मला नाही आवडत मग ते.
मोठेपणा दाखवल्यासारखं. हां, त्याच्यामुळे ह्यांचं असं होतं की आपण घराला किती खर्च आला किंवा इंटिरियरला किती खर्च आला हे नको सांगायला.
त्याच्यामुळं मी नको म्हणत होतो.
पण एवढे DMs आणि एवढ्या कमेंट्स येत होत्या, म्हणजे एका व्हिडिओखाली अक्षरशः 10 ते 20च्या आसपास कमेंट्स तर त्या होत्याच होत्या, प्लस DM सुद्धा भरपूर येत होते. मग म्हटलं ह्यामुळे जर कोणाला हेल्प होणार असेल तर आपण याच्यावरती एखादा व्हिडिओ घेऊन येऊयात, सो तुम्हाला सुद्धा हेल्प होईल. आणि या व्लॉगमध्ये मी हे सुद्धा शेअर करणार आहे की आम्ही इंटेरियर कोणाकडून केलं, सोबतच आम्हाला इंटेरियर आवडलं का, काय आमच्याकडून चुका झाल्या किंवा आम्ही काय अजून करू शकलो असतो, ह्या सगळ्या गोष्टी.
हं.
सो व्लॉग असाच कंटिन्यू करा. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की तुमचं जे जुनं सामान होतं त्याचं तुम्ही काय केलं? तर हे आम्ही गावी पाठवलेलं आहे सामान. फ्रीज जे आहे ते आम्ही सेल केलेलं आहे. आणि फ्रीज किंवा रॅक जे आहे, तो जो टेबल होता तो टेबल, तर ह्या अशा गोष्टी आम्ही सेल केलेल्या आहेत आणि काही घरी पाठवलं आहे.
फ्रीज आणि समजा रॅक म्हणा. हं.
नवीन होमसाठी पूर्ण फर्निचर प्लस इंटेरियर मिळून किती खर्च आला? सो हे तुम्ही सांगा डिटेलमध्ये.
नवीन काय?
फर्निचर किंवा मग नवीन होम, न्यू होम फर्निचर आणि सगळं इंटेरियर वगैरे जे आहे त्याच्यासाठी किती खर्च आला?
बापरे!
एकत्र सांगणं थोडंसं अवघड आहे, थोडंसं.
एकंदरीत सगळा खर्च म्हणला ना, तरी एक 75 ते 80 लाखापर्यंत खर्च आलेला आहे.
हां,
ओव्हरऑल.
फ्लॅटची टोटल कॉस्ट किती, डाऊन पेमेंट किती आणि EMI कसा काय?
डाऊन पेमेंट आता मला वाटतं 2.5-3 वर्ष झाले असतील घर घेतलेलं.
हां, 21मध्ये आम्ही घर घेतलं होतं.
मला हां, तर तेव्हा आम्ही काहीतरी 10 लाख डाऊन पेमेंट केलं. टोटल कॉस्ट होती after GST and all is 60 lakhs.
60च्या आसपास.
हं.
हां,
आणि 10 लॅक्सचं डाऊन पेमेंट केलं आणि बाकीचं लोन केलेलं आहे.
हां, तर आम्ही EMI साधारण म्हणजे
आम्ही जेव्हा लोन घेतलं होतं तेव्हा इंटरेस्ट रेट आम्हाला काहीतरी 6.6 असा मिळाला होता. तेव्हा EMI, तेव्हा फक्त इंटरेस्टच जात होता म्हणा, कारण अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी असल्यामुळे सुरुवातीला मला इंटरेस्टच पे करायला लागला आणि त्याच्यानंतर मग आम्ही फुल EMI चालू करून घेतलं.
पे करत होतो.
आणि आत्ता नंतर मग आमचा इंटरेस्ट रेट मला वाटतं जवळजवळ 9.50पर्यंत गेला होता. मग मी लोन ट्रान्सफर करून घेतलं आणि आता काही महिन्यापूर्वी रेपो रेट पण कमी झाल्यामुळं इंटरेस्ट रेट पण कमी झाला आणि मी थोडंसं ड्युरेशन पण कमी करून घेतलं.
थोडा कमी झाला.
तर ओव्हरऑल आता 12 इयर्स बाकी आहेत आपले फक्त.
हां, सुरुवातीला आम्ही 30 इयर्सचं घेतलं होतं, पण
घेताना हां, घेताना 30 वर्षांसाठी घेतलं होतं, आता फक्त 12 वर्ष बाकी आहेत.
म्हणजे आम्हाला तेव्हाही 20 वर्षच घ्यायचं होतं खरं तर, पण काहीतरी आपला प्रॉब्लेम झाला होता, तेव्हा आपण 30 घेतलं.
नाही, ते आपल्या ह्याच्यामध्ये सिबिलमध्ये बसत नव्हतं त्याच्यामुळं.
हां, त्याच्यामुळे आम्ही 30 वर्ष केलं होतं आणि त्याच्यानंतर आता आम्ही 15 वर्षाचं काहीतरी करून घेतलेलं, तर आता अजून 12 वर्ष बाकी आहेत.
हं, हं.
तर साधारण आपण मंथली किती पे करतो त्याचं?
मंथली आपल्याला जवळजवळ 45,000 हप्ता येतो त्याचा.
हां, सो मला असं वाटतं पूर्ण डिटेल ह्याच्यामध्ये कळालं असेल तुम्हाला.
हं.
नवीन घर घेताना काय काळजी घ्यावी आणि कोणत्या गोष्टी बघाव्यात?
मला तर असं वाटतं की अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी बघूच नका.
घेऊच नाही. हां.
रेडी पोझिशन घ्या आणि गोष्टी बघण्यासाठी काय फक्त लीगलिटीज फक्त गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. बाकी सोसायटी म्हणा किंवा नेबर्स जर तुम्हाला माहीत असेल तेव्हा तर ते बघा कसे आहेत ते. बाकी लोकॅलिटी महत्त्वाची आहे.
हो.
आसपास सगळ्या गोष्टी रिचेबल आहेत का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या डेली नीड्सच्या गोष्टी असतात त्या, म्हणजे आता सगळं झालंय, ऑनलाईन सगळ्या गोष्टी मिळतात, पण तरीसुद्धा ऑफलाईन म्हणजे कधी काही सिच्युएशन येऊ शकते आणि तुम्हाला जवळपास जाण्याची गरज लागतेच नाही का, ते जवळ असावं किंवा स्कूल वगैरे जे आहे तर ते जवळ असावं, अशा गोष्टी.
जवळपास आहेत का? एक्झॅक्टली. हं. त्या गोष्टी जवळपास असल्या पाहिजे. हं.
हेच कॉस्ट काय आणि टोटल इंटेरियरची कॉस्ट काय आली, इंटेरियर कोणाकडून केलं आणि खूप छान झालं आहे. आम्हीसुद्धा नवीन फ्लॅट बघतोय असं एकच आहे. आता इंग्लिशमध्ये भरपूर आहे, मग शॉर्टमध्ये मी सांगितलं.
हं.
सो फ्लॅट कितीमध्ये पडला आम्हाला तेच तर सांगितलंच. इंटेरियरची कॉस्ट आम्हाला साधारण आम्ही दोघांकडून केले इंटेरियर, एक तर मॉड्युलरमध्ये केले आणि बाकी जे आहे ह्याच्यामध्ये कार्पेंट्री वर्क केलेलं आहे.
म्हणजे कार्पेंट्री वर्क केलेलं एकंदरीत. हं.
तर आम्हाला मॉड्युलरसाठी साधारण 4-4.5पर्यंत गेलं होतं आम्हाला, म्हणजे किचनचं प्लस आम्ही मास्टर बेडरूमचा जो कबर्ड आहे तर ते आणि ड्रेसिंग हे एवढं केलं होतं, ते 4-4.5च्या आसपास गेलेलं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर बाकी कार्पेंट्रीमध्ये जे करून घेतलं तर ते आम्हाला साधारण 6.5,
6.5-7 पर्यंत गेलं होतं.
हां, 6.5-7 पर्यंत गेलेलं. सो तो टोटल कॉस्ट तुम्ही लावू शकता. आता बऱ्याच वेळेला ना आम्हाला कमेंट्समध्ये सुद्धा आले की तुझं इंटिरियरचा खर्च किती आला. आता खूपदा यायचं, त्यामुळे मी 12-13 लाखाच्या आसपास सांगितलं होतं. ते मी कसं इन्क्लूड करून सांगितलं की लाईट्सच्या आम्ही वेगळे पे केले नाही का इंटिरियरमध्ये ते, हां, लाईट्सच्या आहेत किंवा छोट्या मोठ्या खूप सगळ्या गोष्टी आहेत.
नाही, बराच खर्च आहे त्याच्यानंतर.
सो त्याचा बराचसा खर्च असतो, त्याच्यामुळे मग मी तो तुम्हाला एक्स्ट्रामध्ये सांगितला होता असं. आणि इंटिरियर कोणाकडून केलं तर मॉड्युलरचं जे आहे तर ते इंटेरियर बाय स्क्वेअर यार्ड यांच्याकडून केलं. स्क्वेअर यार्डच ना?
Interior company by square yards.
Square yards, हां. आणि दुसरं जे आहे तर ते वेन्झो आहे, त्यांच्याकडून केलं. आता दोन्ही कंपन्यांची नावं सांगितली आहेत. बरेच जण आमच्या रेफरन्सने तुम्ही जाल सुद्धा तिथे. सो तुम्हाला चांगल्या वाईट गोष्टीसुद्धा मी सांगते. असं दोघांनी फर्निचर आम्हाला छान करून दिलं, असं आम्हाला खूप काही त्रास झाला आहे असं नाही आहे, पण तरीसुद्धा मला काही गोष्टी मेन्शन कराव्याशा वाटतात, म्हटलं ते मी करते, जेणेकरून तो प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत होऊ नये एवढंच. तर आम्ही जे वेन्झोकडून केलं त्यांनी इंटेरियर खूप छान केलं. म्हणजे जे आम्ही त्यांना डिझाईन दिलं होतं की आम्हाला असं असं डिझाईन करायचं आहे, सो त्याच्यानुसार त्यांनी आम्हाला डिझाईन करून दिलेलं आहे. बाकी आम्हाला ऐन वेळेला कुठले काही चेंजेस करायचे आहेत काय, तर ते त्यांनी सगळे करून दिले. म्हणजे असं कधीच नाही की नाही तुम्ही आधी हे सांगितलं होतं मग तुम्ही असं कसं काय अचानक बोलताय, सो असं त्यांनी कधीच नाही केले.
म्हणजे फ्लेक्झिबल होतं ते.
शेवटपर्यंत, हां, शेवटपर्यंत आम्हाला त्या बाबतीत त्यांनी खूप सपोर्ट केला आहे. कलरिंग म्हणा किंवा सिलिंग म्हणा किंवा मोल्डिंग्स म्हणा, हे कामसुद्धा त्यांनी खूप छान केले. म्हणजे त्याची फिनिशिंग वगैरे पण खूप छान आहे ना. फक्त आम्ही जे आता छोट्या मोठ्या बाकी गोष्टी आहेत इंटेरियरमध्ये, देवघर असेल किंवा आमचं ऑफिस असेल किंवा TV युनिटच्या वरती आम्ही छोटंसं बसवलेलं असं शोपीस ठेवण्यासाठी, सो अशा ज्या छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत ना, तर त्याची आम्हाला फिनिशिंग नाही आवडली त्यांची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लिनिंगसाठी आम्हाला त्यांच्या खूप मागे लागावं लागतं की म्हणजे क्लिनिंग प्रॉपर नव्हती केलेली, त्यामुळे ना फर्निचरला एक वेगळाच लुक येतो. म्हणजे जे तुम्ही नवीन फर्निचर करता ना, तर ते एकदम जुनं दिसायला लागतं जेव्हा ते क्लिनिंग प्रॉपर करत नाहीत तेव्हा.
बरोबर.
सो तो एक प्रॉब्लेम आला. आणि आम्हाला दुसरं म्हणजे टाईम खूप गेला त्यांच्यामध्ये. म्हणजे साधारण असं म्हणू शकता की आम्ही 2 महिने लवकर आलो असतो जर आम्ही साधारण, हां, आम्ही काही गोष्टी सिलेक्ट करण्यामध्ये वगैरे पण वेळ गेला, पण त्या मानाने म्हणजे सगळ्या गोष्टी जर फास्ट फास्ट झाल्या असत्या तर साधारण आमचं 2 महिन्याचं तिकडचं रेंट, हां, तर आमचं ते रेंट वाचलं असतं, जे की आम्हाला तिकडे 16,000 होतं, साधारण 32,000 आमचे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा गेले.
2 महिने अगोदर आलो असतो. नाही, आपल्या पण मुळे पण वेळ गेला असं नाही की नाही. पण झालं असतं तर 2-2.5 महिन्यापूर्वीच आपण आलो असतो इकडे, तर झालं असतं.
आणि हे क्लिनिंगचं हे ते जे आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं हे झालं की बापरे हे जुनंच दिसतंय, हे असं होतंय थोडंसं. सो ह्या 2 गोष्टी आहेत. बाकी त्यांनी इंटेरियर छान केलं आहे, तुम्ही सुद्धा त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जे इंटेरियर बाय स्क्वेअर यार्ड आहेत तर ते त्यांचं पण फर्निचर चांगलं आहे. म्हणजे त्यांचं
त्यांचं म्हणजे त्यांचं कसं ती अशी मल्टीनॅशनल काइंड ऑफ कंपनी असल्यामुळे ना तुम्हाला जास्त मागे लागायची गरज पडत नाही, काही नाही.
मागे लागायची अजिबातच नाही.
फक्त त्यांचा सेल्स जो प्रकार आहे तो खूपच म्हणजे खूपच जास्त म्हणजे सेल्सी लोक आहेत ते.
म्हणजे कसं?
म्हणजे तुम्हाला काही विकायलाच बसलेत ते.
<chuckles>
मग ते तुम्ही घ्याच, मग ते सगळंच घ्यायला लावतील, सगळंच करायला लावतील असं होईल.
हां. आणि ते खूप खर्चिक आहे. म्हणजे मला असं वाटतं मध्यमवर्गीयामध्ये ना, ते तीच नाही, तुम्ही कुठल्याही मॉड्युलरमध्ये जा, live space झालं किंवा बाकी कुठल्या कंपन्या असतील, त्यांचं सेम होतं की आपण जे म्हणजे आपल्याकडे जर जागा कमी असेल तर कार्पेंट्रीमध्ये केलेलं केव्हाही बेटर राहतं.
खूप खूप खर्चिक आहे ते खूप. हं. <clears throat> हं.
कारण आता आमचं तुम्हाला दाखवते, जे कन्सोल युनिट आहे, तुम्ही एंट्रीच्या वेळी लॉबीच्या तिथे बघता, तर तिथे आमचा आत्ता जो भरपूर असा स्पेस झालेला आहे स्टोरेजसाठी वगैरे असं झालेलं आहे.
हो.
तसं आम्ही जर ते मॉड्युलरमध्ये केलं असतं तर खूप कमी स्पेस झाला असता आणि आमचे हकनाक पैसेसुद्धा तिथे एक्स्ट्रा गेले असते.
बरोबर आहे.
सो तुम्हाला जर कमी स्पेसमध्ये छान करायचं आहे तर तुम्ही कार्पेंट्रीमध्ये केलं तरच ते बेटर राहील, असं आमचा तरी एक्सपिरियन्स आहे. सो आम्हाला अगोदर सांगायला कोणी नव्हतं, सो आमचं थोडंसं झालं त्याच्यामध्ये हे की नाही यार हे असं होतं तसं होतं.
हं, हं.
सो त्या गोष्टीमध्येच ना आमचा प्रॉब्लेम असा झाला की घरामध्ये ना तुम्ही बघत असाल तर मनूची बेडरूम, आमची बेडरूम किंवा मग हे हॉल, ह्याचा कलर एकदम असा स्मूथ दिसतोय, म्हणजे लाईट आहे. आणि जेव्हा आम्ही मॉड्युलरमध्ये करायचं ठरवलं होतं तेव्हा आम्ही घराचा लुक थोडासा वेगळा केलेला, त्याच्यामुळे आम्ही त्यानुसार तो कलर सिलेक्ट केलेला.
हं. वेगळा केला होता. हं.
सो आत्ताच्या ह्या थीमला तो थोडासा डार्क वाटतोय कलर, सो हे थोडंसं वेगळं पडलं.
हं.
सो तुम्ही जर आधीच सगळ्या गोष्टी फायनल केल्या ना तर ते पण थोडंसं बरं पडतं, असं खूप वेगवेगळं जात नाही.
हां, ते आपल्याकडून चुकलं मुळात.
सो आमचं ते कलरमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला. पण एका साईडने हे पण आहे माझं की हळदीचे डाग किंवा म्हणजे बाकी काही पण असेल तर डार्क कलर असेल तर थोडंसं बेटर राहतं.
हं.
नाही तर माझं सुरुवातीपासून होतं की आपण लाईट कलर घेऊयात, पण ती एक थीम मॅच करण्यासाठी आम्ही तो एक कलर सिलेक्ट केला होता. पण नंतर आमचं मॉड्युलरचं कॅन्सल झाल्यामुळं ना आम्हाला ते थोडंसं आत्ता डार्क वाटतंय.
म्हणून तर मग ते फ्लेक्सिबिलिटी राहावी म्हणून तर कार्पेंट्री वर्क करणार.
कार्पेंट्री, हां. त्यांच्याकडे कसं एकदा सांगितलं की डन असं होऊन जातं थोडं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हां, आम्हाला किचन ओटा बदलून घ्यायचा होता, आम्हाला हाईट करून घ्यायची होती.
हां.
तर आम्ही त्या ऐनवेळेला तिथे आम्ही मेजरमेंट घ्यायला जेव्हा हे आले होते ना तेव्हा पण त्यांना सांगितलं होतं. तर ते बोलले की नाही, तुमच्या खालच्या किचनच्या फरशा तुटतील, त्याच्यानंतर वरच्या तुटतील. सो आम्हाला ही भीती होती की आमच्या खालच्या जर फरशा तुटल्या किचनमधल्या तर हॉलचं आणि किचनचं मॅच करायला आम्हाला थोडंसं अवघड जाईल. त्यामुळे आम्ही किचन ओटा हाईटवरती करून नाही घेतला किंवा ती तोडफोड केली नाही आहे. पण आता त्याचा भरपूर पश्चाताप होतो, कारण माझी हाईट जास्त असल्यामुळे मला जास्त वाकून काम करावं लागतं.
हं.
आता आमच्याकडे भांड्याला मावशी आहेत म्हणून ठीक आहे, पण मी जर 2-3 टाईम तिथे जर भांडे घासत बसले ना, माझी कंबर पूर्णपणे जायचं काम आहे असं आहे.
<chuckles> हं, तेवढं होईल.
सो मी भांड्यासाठी बाहेर केलेलं आहे, त्यामुळे मावशी बाहेर घासतात, त्यामुळे त्यांनाही तेवढा त्रास होत नाही आणि ते हाईटवर करून घ्यायला हवा होता. ती एक चूक झाली आमच्याकडनं जरा.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर ना फक्त किचनसाठी आणि ड्राय बाल्कनीसाठी किती कॉस्ट लागली प्लीज शेअर.
किचन आणि ड्राय बाल्कनी म्हणजे?
म्हणजे ड्राय बाल्कनीचं जे आम्ही करून घेतलं ना आपण ते सिंक आणि ते आणि बाकी
ते 3 लाख खर्च आहे टोटल.
हां, म्हणजे 50,000 आम्हाला ड्राय बाल्कनीसाठी लागले, जे आम्ही पूर्ण असं कव्हर केले स्टोरेजसाठी वगैरे ते, आणि किचनसाठी साधारण 2-2.5 लाख रुपये खर्च आला असेल.
हं. हं.
तुमच्या फ्लॅटची प्राईस काय, कार्पेट एरिया किती, पूर्ण फर्निचर करायला किती खर्च आला, ह्यातल्या दोन गोष्टी सांगितल्यात. कार्पेट एरिया आमचा 771 स्क्वेअर फीट आहे.
हं.
घराचा टोटल खर्च, फर्निचर, वॉशिंग मशीन वगैरे सगळं किती खर्च झाला? आता एका एका गोष्टीचा खर्च
हे लूज मटेरियल ना, ते कळून पण नाही आहे समजा, आम्ही तसं कॅल्क्युलेशन केलेलं नाही आहे की बाबा हे लूज मटेरियल, कारण ते जसं लागेल तसं घेत गेलो आम्ही.
नाही केला. हो.
कारण आमच्याकडे जुनी वॉशिंग मशीन होती, ती कशी तरी बळच चालवत चालवत तिथपर्यंत आणली होती. इकडे पण घेऊन आलो होतो, पण ते नंतर नंतर तिनं थोडासा जीव सोडल्यासारखं केलं.
<laughs>
<laughs> तिला मी जवळजवळ 4 ते 5 वेळा रिपेअर मी स्वतः केलंय आणि बाहेरून खर्च करून रिपेअर करून घेतली 3-4 वेळा.
त्याच्यामुळे असं झालं की नाही घेणं गरजेचंच आहे आपल्याला. हो. <laughs> हां, तर एकंदरीत आम्हाला वॉशिंग मशीनसाठी आपल्याला 28,000 खर्च आला.
नाही, मलाच माहीत नाही नेमकं ते किती खर्च आला.
हां, 28,000 खर्च आला आणि आम्ही स्टँड घेतलं त्याचं 1800 रुपयाचं समथिंग.
हं.
आम्ही चिमणी घेतली तर त्याला आम्हाला 15,000 खर्च आला, प्लस त्याचा पाईप आणि जे काही चार्जेस आहेत ह्याचे, काय बोलतात इन्स्टॉलेशनचे, तर ते आम्हाला 2100 रुपये लागले होते.
हं. इन्स्टॉलेशन. हं.
फ्रीज आमचं 27,500मध्ये बसलं. TV तर आम्ही ऑलरेडी घेतलेली होती, जी LGची आहे, ती आपल्याला कितीमध्ये गेली होती? 55-56, आता नाही आठवत कारण नाही.
ती 45,000ची होती. मलाच आठवत नाही.
हां, नाही, महाग गेली होती ती.
हं.
तर ती आता मला आठवत नाही आहे, बहुतेक त्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं असेल. आणि छोट्या मोठ्या अजून काही गोष्टी नाही घेतल्या तशा. देवघर बऱ्याच जणांनी विचारले कितीमध्ये, तर ते कार्पेंट्रीमध्येच आम्ही करून घेतलेले. एक्झॅक्ट मला पण नाही सांगता येणार.
मग ते एकंदरीतच म्हणजे जे काही मॉड्युलर वगळता जे काही गोष्टी आहेत ना, ते एकत्रच लमसममध्ये केलेले आहेत आपण.
हां.
<clears throat> ते काय असं नाही लूजमध्ये नाही केलेलं की बाबा याची वेगळी, याची वेगळी कॉस्ट असं. हां, काय काय गोष्टी करायच्या आहेत ते आम्ही एक लिस्ट बनवून त्यांना दिली होती. पण त्यांनी एक लमसम अमाऊंट आम्हाला सांगितले, त्याच्यामध्येच आपण केलेले आहे ते समजा एकंदरीत.
वॉशिंग मशीन कोणत्या कंपनीची आहे? LGची आहे. प्राईस मी आत्ताच सांगितली. हां, तर नेक्स्ट आहे फ्लॅटचं कलर कॉम्बिनेशन आयडिया कोणाची आहे? तसं आम्ही सर्च केलं होतं, म्हणजे आम्हाला मनूच्या रूमचं तर फिक्स होतं आमचं की आम्हाला तो पीचच करायचा, कारण मला पीच कलर खूप आवडतो.
हं.
त्याच्यानंतर किचनचं आमचं पहिलेच झालं होतं मॉड्युलरमध्ये, आणि बाकी जे आहे तर ते आम्हाला असं होतं की आपण बेजमध्ये वगैरे असंच जाऊयात नाही का, जास्त कलर.
हां, म्हणजे एकदम सिम्पल लूक पाहिजे होता. जास्त कलरफुल मला नाही आवडत जास्त, त्याच्यामुळे मग सिम्पलच ठेवायचं असं ठरलं होतं.
हां. हो, तर मग तिथे आम्ही ते केलं. मास्टर बेडरूमचं तुम्हीच सांगितलं होतं ना ग्रीनमध्ये, सो त्याच्यामध्ये ते केलं होतं.
हं, हं.
गॅस हॉब आणि चिमणी कुठली इन्स्टॉल करत आहे? सोफा पुण्यामध्ये कुठून परचेस केला? बजेट किती? इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स कुठून घेतले?
इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स मोस्टली Amazonवरूनच घेतलेले.
हां, हे lights वगैरे जे आहेत तर ते Amazonवरनं.
Flipkart, Amazon जिथे ऑफर चालू होते तिथून घेतलेले ते.
हां, आणि आम्ही गॅस घेतला आहे कुठला ते?
हं. ते ज्योती.
हां, ज्योतीमधून.
ज्योतीमधून घेतलेलं.
इथे बानेरलाच आहे, तिथून गॅस घेतला आम्ही. आमचा जुना गॅस देऊन आम्हाला साधारण 8,500 रुपये त्यांना द्यावे लागले.
हं.
आणि चिमणी जी आहे तर ती आम्ही फेबरची घेतली आहे. ती आम्हाला मगाशीच मी सांगितलं कॉस्टिंग कितीपर्यंत गेली काय.
हं.
Interior design details please, total cost हे पण झाले. फ्लॅटची प्राईस किती आहे? साधारण 60च्या आसपास आम्हाला गेलेला.
सांगितलं ना ते.
हां.
हं.
सगळं इंटेरियर बजेट आणि काय काय केलं, किती फ्लॅटचा पूर्ण डिटेल सांग, हे पण झालं आहे. फ्लॅट घेतल्यानंतर किती दिवसांनी मिळाला? आम्ही गणेश चतुर्थीला 2021मध्ये फ्लॅट बुक केला होता. आम्हाला असं सांगितलं होतं की 2023 डिसेंबरला मिळेल, 2022 डिसेंबरला.
नाही नाही, 2021 डिसेंबरलाच मिळणार होता, पण नंतर कोरोनामुळं परत एक वर्ष.
नाही, एवढ्या लवकर नाही. आपल्याला 2023 डिसेंबरला बोलले, तर आपण बोलले की 24ला शिफ्ट होऊ.
2021लाच सांगितलं होतं, परत आणखीन एक वर्ष वाढवलं, 2022 सांगितलं गेलं, आता त्याच्यानंतर आत्ता मिळालं.
अच्छा, हां, भरपूर लेट झालं. म्हणजे हे आपण जे किचनसाठी मटेरियल यूज केलं तर ते कुठलं आहे नेमकं? ट्रॉलीजमध्ये वगैरे काय बोलतात त्याला, त्यातमध्ये नाही का टाकलेलं, किंवा त्याचं एकंदरीत मटेरियल कुठलं आहे असा क्वेश्चन आला आहे.
म्हणजे स्टील आहे सगळं.
स्टील कुठे आहे? ते वेगळंच आहे ना काहीतरी ब्लॅकवाला आतमध्ये नाही का टाकलं ते चमचे लावण्यासाठी किंवा आतलं जे आहे ते.
कोणतं? ते तर फायबर आहे.
अच्छा, पण त्याला काहीतरी एक स्पेसिफिक वर्ड आहे, काहीतरी बोलतात त्याला.
मला नाही माहिती काय बोलतात.
हां, कारण मला मागे एक कमेंट आली होती, तुम्ही हे यूज केले का, तर तुम्ही बोलला होतात की हां आपण तेच यूज केले असं, पण मला एक्झॅक्टली नाही आठवते.
हां, बरोबर बरोबर. ते मला पण आता आठवणार नाही आहे ते, पण जेव्हा करायचं होतं तेव्हा ते बरोबर चूज केलेलं आहे.
हां, माहीत. हां, पुण्यामध्ये जर शिफ्ट व्हायचं असेल किंवा रेंटने घर घ्यायचं असेल आणि बजेटमध्ये तर कोणतं लोकेशन, आणि जर माहिती असेल तर बिल्डर सजेस्ट करशील प्लीज सांग.
<laughs>
आता हे असं नाही सांगू शकत ना कोणतं लोकेशन.
नाही, कारण मी कोरोनाच्या अगोदरपासून सर्च करत होतो. कोरोनाच्या नंतर आम्ही फ्लॅट घेतलाय.
तुमचं जॉब इकडे आहे, समजा तुम्ही बानेरमध्ये जॉब आहे आणि तुम्ही जर स्वस्त मिळेल म्हणून एकदमच आउटसाईडला घेतलं तर ते तुमच्या उपयोगाचं नाही आहे, कारण रोज तुम्हाला तेवढं ट्रॅव्हलिंग शक्य नाही आहे. सो तुम्ही जिथे आहात तर तिथून समजा साधारण 5 किलोमीटर 10 किलोमीटर जास्तीत जास्त ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लांब घेतलं तर मग ते तुमच्यासाठी सोयीस्कर नाही राहणार आहे. त्याच्यामुळे मग ते प्रत्येकाच्या गरजेनुसारच घ्यायला पाहिजे असं. जुने फर्निचर रिसेल करणार का?
जुनं काय राहिलं नाही.
इंटेरियर्सचेच डिटेल्स विचारतायत की तुम्ही कोणाकडून केलं काय, तर माझे तेच 4 पॉईंट आहेत की काही म्हणजे 2 गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप आवडल्या, 2 गोष्टी ज्या आहेत तर त्या आम्हाला थोडासा प्रॉब्लेम वाटला त्याच्यामध्ये, आणि बाकी कोणाकडून केलं तर हे मी तुमच्यासोबत शेअरच केले. हे काय कोणत्या ब्रँडवानी घातली. आणि किचनची जी चिमणी आहे ना तर ती आम्ही डक्टवाली घेतली आहे. पण डक्टवाली घेतल्यामुळे एक गोष्ट होते की डक्टचा पाईप असतो ना तो आपल्याला तिथून ओव्हरहेड युनिट सॉरी लॉफ्टमधून बाहेर काढावा लागतो, तर तुम्ही त्या लॉफ्टमध्ये जास्तीचं सामान नाही ठेवू शकत. तर तुमचा पाईप बऱ्यापैकी मोठा असतो, तर तिथे ते स्टोरेजचा थोडासा प्रॉब्लेम येतो. सो तुमच्याकडे बाकीचं स्टोरेज असेल आणि तुम्हाला त्या स्टोरेजची तेवढीशी गरज नाही वाटत आहे तर ठीक आहे, नाहीतर विदाऊट डक्टवाली घेतलेली बेटर आहे. पण त्याचा क्लिनिंगचा प्रॉब्लेम असतो. आणि मला असं होतं की तुम्ही घरामध्ये म्हणजे आम्ही जी पण गोष्ट घेतोय तर त्याला मेंटेनन्स कमी पाहिजे, क्लिनिंग कमी पाहिजे, <laughs> कारण आधीच मला क्लिनिंगचं भयानक वेड आहे आणि त्याच्यामध्ये जर अजून ह्या अशा गोष्टी घेतल्या तर मग थोडासा प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
मंदिरामध्ये पण आम्ही तेच केलं आहे. मला साईडने जाळीवाले मंदिरं जे असतात तर ते आवडायचं, साईडला जाळी असते सगळ्या साईडने आणि ते छान पण दिसतं कारण ते डिझाईन असते त्याच्यामुळे.
हं.
पण प्रॉब्लेम असा होतो ना की ते तुम्हाला क्लिनिंगला खूप अवघड जातं, त्याच्यामध्ये असे बोट घालून ती सगळी क्लिनिंग करायची. त्याच्यामुळे मी असं केलं, फक्त जे समोरचा दरवाजा आहे ना त्याला ती जाळी केली, जी की आम्ही शक्यतो लावत पण नाही, पण तिथे जाळी केली आणि बाकी सगळं पॅक करून टाकलेलं असं.
हं.
सो फर्निचर बनवताना ही एक खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे आपल्याला जे बघायला चांगलं वाटतंय ते मेंटेनन्सला पण आपल्याला सोपं गेलं पाहिजे, अशा गोष्टी केल्या पाहिजेत. नाही तर उगाच बघायला चांगलं वाटतंय आणि मेंटेनन्स खूप आहे, तर हे महिलांना खरं तर त्रासदायक आहे थोडंसं.
बरोबर.
आता सोफ्याच्या बाबतीत आम्ही त्या बाबतीत थोडंसं चुकीचं केलं आहे. आम्हाला हा कलर इथे परफेक्ट मॅच होत होता आणि त्याच्यामुळे आम्ही इथे तेवढा मेंटेनन्सचा विचार नाही केला आहे. बाकी सगळीकडे थोडा तेवढा विचार करूनच आम्ही फर्निचर बनवून घेतलेलं आहे. तुझी मनू किती वर्षाची आहे? ती आता 1.5 वर्षाची आहे. सेम क्वेश्चन आहेत.
हां, म्हणजे एकंदरीत आपण ऑलरेडी सगळं कव्हर केलेलं आहे म्हणजे.
हां, अगं नवीन घरी डिशवॉशर घेणार आहे का तू? कारण एकीची अशी पण कमेंट आली होती, जर घेणार असशील तर कुठला घेण्याचा विचार करते काय? तर नवीन घरी मी म्हणजे शिफ्ट व्हायच्या अगोदर घेण्याचा <laughs>
डिशवॉशर घेण्यासाठी आम्हाला डिशेस घ्यायला लागतील अगोदर आणि त्याच्यानंतर त्याला धुवायला डिशवॉशर घ्यायला लागेल.
नाही नाही, असं काही नाही, स्टीलचे वगैरे पण भांडे धुतलीच जातात ना त्याच्यामध्ये. <laughs> ते जर्मन वगैरे ते नाही वाटतं चालत जास्त, पण हां, नाही नाही चालतं.
<laughs> नाही चालत. म्हणजे आम्हालाच माहीत नाही मुळात, त्याच्यामुळे
आता ह्याच्याकडे आहे ना पल्लवीकडे.
ती आयडियाच पटलेली नाही आहे खरं तर मला असं वाटतं.
आता डिशवॉशर घेण्याचा प्लॅन होता जेव्हा आम्ही शिफ्ट होणार होतो तेव्हा जी वॉशिंग मशीन ठेवली तिथे आम्ही इन फ्युचरमध्ये केलंही असतं तसं. पण असं झालं घ्यावं की नाही घ्यावं, थोडीशी माहिती काढावी का, आणि नेमकंच माझ्या जवळच्या मैत्रिणीने पल्लवीने घेतलं आणि मग तिनं मला सगळ्या गोष्टी सांगितल्या की डिशवॉशर चांगलं आहे, आपल्याला जर असं असेल की बाईच वेळेवर येत नाही आहे, आपल्या टायमिंगनुसार येत नाही आहे, तर तिची वाट बघत बसण्यापेक्षा आपण डिशवॉशरमध्ये भांडी टाकलेली केव्हाही चांगली.
हं, हं.
पण दुसरी गोष्ट एक आहे की जेवढा बाईला खर्च होतो महिन्याला, म्हणजे पुण्यामध्ये साधारण 1000 रुपये रेट आहे बाईचा एक टायमिंगचा, सो तेवढा तुम्हाला डिशवॉशरच्या मेंटेनन्ससाठीच लागतो. म्हणजे त्याच्या टॅबलेट्स असतील किंवा ते क्लीन करण्यासाठी काय जे पावडर असेल, लिक्विड असेल, ह्यासाठी साधारण 1000 खर्च लागतो.
हं. आणि तेवढा खर्च नाही केला तर मग त्याचा उपयोगच नाही आहे म्हणजे.
हां हां, तर त्याच्यासाठी मला असं झालं की यार म्हणजे सुरुवातीलाच आपण 40-50 हजार रुपये गुंतवायचे, त्याच्यामध्ये मंथली पण आपण 1-1,500 रुपये त्याच्यावरती मेंटेनन्स करायचा. शिवाय मला ट्रॉलीमध्येच भांडे लावायचा कंटाळा येतो इथे आल्यापासून, त्याच्यामध्ये परत भांडे लावायचे, काढायचे, हे खूपच हेक्टिक आहे आणि टाईम पण त्याच्यामध्ये खूप जाईल.
हं, हं.
त्याच्यामुळे मी तरी सध्या विचार केला आहे की नाही, मी डिशवॉशर नाही घेणार आहे. आणि नशिबाने मला मावशी पण खूप चांगल्या मिळाल्यात, त्या भांडे पण खूप छान धुतात, त्याच्यामुळं सध्या तरी अजिबात म्हणजे विचारच नाही आहे की आपण घेऊ म्हणून. सो असेच काही घरा रिलेटेड क्वेश्चन होते. बाकी छोट्या मोठ्या डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत हे आहेत, तर ते आमचं हळूहळू मागवणं चालू आहे. ज्या ऑनलाईन मागवते तर त्याच्या मी लिंक्स तुम्हाला देईल एका ब्लॉगमध्ये, एक प्रॉपर हॉल बनवून, हॉल व्हिडिओ बनवून, आणि तिथून तुम्ही ते तुम्हाला आवडलं असेल तर परचेस करू शकता. आणि बाकी मला वाटते बऱ्यापैकी गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत, है ना.
येस.
सो असं होतं. कर्टनसाठीच एक सांगायचं राहील आपलं.
कर्टन्स आपण आत्ता लावले, त्याच्या पण कमेंट्स येतीलच बहुतेक.
नाही, ते बाकी आहेत आणखीन लावायचे.
हां, म्हणजे फक्त हॉलचे लावलेत आम्ही, छोट्या बेडरूमचे आणि मास्टर बेडरूमचे दिलेत बनवायला. सो तिथे पण आम्ही खूप सर्चिंग केलं की कुठे काय मिळेल, स्वस्तामध्ये मिळेल. कारण काय होतं ना, घरामध्ये आपण इतका खर्च केलेला असतो की आपल्याला नंतर इच्छा नाही होत की अशा गोष्टींमध्ये अजून जास्त खर्च करण्याची.
हा ना.
त्याच्यामुळे आम्ही थोडंसं सर्चिंग करत होतो की किती होईल, काय होईल खर्च. सगळ्यांनी आम्हाला साधारण 35च्या आसपास खर्च सांगितलेला. सो 2 BHKसाठी जर तुम्ही कर्टन्स बघत असाल तर साधारण 35च्या आसपास खर्च येतो. आणि मग आम्ही
एवढा येत नाही, ते आपण ब्लाइंड्स पण केलं ना, त्याच्यामुळे तो एक्स्ट्रा वाढला असेल.
हां, ब्लाइंड्सचा जास्त फरक नाही पडत, 4-5 हजाराचा फरक पडला आपल्याला.
5-6 हजाराचा फरक पडतो.
हां, मनुच्या रूममध्ये आम्ही ब्लाइंड्स करतो, सो त्याच्यामुळे ते तेवढे वाढले. पण साधारण 30-35च्या आसपास येतोच चांगल्यामध्ये करायचे म्हणलं तर. आणि आपण जे ते ह्याच्यावाले लावले ना, हँगरवालेच ना, काय बोलतात त्याला, रॉडवाले, रॉडवाले जर लावले तर त्याच्यामध्ये मग आपण ऑनलाईन घेऊ शकतो, है ना,
हां, मग खूप जास्त कमी होतो खर्च. ऑनलाईन घेऊ शकतो आणि त्याची हाईट लगेच कमी होते.
कमी होते त्यामुळं.
बाकी बऱ्यापैकी खर्च मला वाटतं कमी होईल त्याच्यामुळं.
म्हणजे 10,000च्या आसपास तुमचे कर्टन्स होऊन जातील आतच, 10 पण नाही.
हां, कारण तुम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर करायची गरजच पडत नाही. ही पूर्ण वॉल कव्हर केली आपण, तेवढी गरज पडत नाही. फक्त जेवढी खिडकी तेवढ्याच भागावर तुम्ही कर्टन्स लावू शकता.
करू शकतो. हां.
कपडा कमी झाला म्हणजे खर्च कमी झाला.
आणि ऑनलाईन बऱ्यापैकी स्वस्त चांगले मिळतात, पण हे जे फुल हाईटवाले असतात ना, तर ते नाही तेवढे मिळत.
साधं गणित.
तर तेवढे म्हणण्यापेक्षा नाहीतच आहेत बहुतेक.
नाही आहेत, पण ते आपल्याला पाहिजे तसं मिळणार नाहीत.
त्याच्यामुळे मग ते लोकल वेंडरकडून करून घेतलेलं ते केव्हाही चांगले. सो कर्टनच्या बाबतीत हे काय आहे. बाकी काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही विचारू शकता. नेमप्लेट आमची लावायची बाकी आहे, सो ती पण <laughs> बघू आता कधी मुहूर्त लागते. काय होतं ना, जेव्हा पण तुम्ही फर्निचर करता, म्हणजे माझ्या मते तरी जेव्हा तुम्ही राहायला येता ना त्याच्या आधीच सगळं फर्निचर करून घेतलं पाहिजे, नाहीतर नंतर ना आपण करू करू म्हणून काहीच होत नाही.
सगळं करून घ्यायला पाहिजे.
म्हणजे अक्षरशः आमचा डायनिंग टेबल करू बघू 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 म्हणून अजून नाही वाटत आम्ही 6 महिने तरी येईल म्हणून.
ते आपल्याला काय झालं, आधीच इकडे यायला उशीर झाला ना, त्याच्यामुळे आपण घाई केली आणि मग सगळं राहून गेलं.
ते राहून गेलं. पण बरेच जण नंतर पण करतात, नंतर व्हायला होतं हळूहळू जसं आपलं बजेट असेल त्यानुसार.
वेळ लागतो बराच.
पण मग ती धूळ घरात खूप होते, मग सामान इकडे तिकडे, आणि आपल्याला ते थोडंसं इरिटेट पण होतं धुळीने, कारण खूप जास्त घाण होते त्याच्यामुळे. सो आधी केलं तर बेटर आहे. सो असे होते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. बाकी काय असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सो आजच्या पुरतं एवढंच. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आता भरपूर झोप आली आम्हाला, कारण मनूला मी झोपवलं आहे आत्ता, आणि मी मनूला झोपवायला गेले तोपर्यंत ह्यांनाही जवळपास झोप लागलेली होती.
<laughs>
म्हटलं चला आपल्याला आधीच मुहूर्त नाही लागत हा व्लॉग बनवायला, सो आपण बनवून टाकूया. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.